ह्या सर्व साड्या पाचशेच्या आत आहेत आणि खूप छान क्वालिटी मला रिसीव्ह झालेली आहे, तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जे कोणी चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे असे छान छान हॉल व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी तुमच्यासोबत साडी जी शेअर करते ती ही असणार आहे. मी अनबॉक्सिंग केलेलीच आहे, खूप छान क्वालिटी आलेली आहे. पॅटर्न तुम्ही बघू शकता, बॉर्डर आहे याला आणि पूर्ण ब्लॅक आहे. याची प्राइस मी वरती मेन्शन करेलच, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल ऍक्च्युअल मध्ये किती आहे आणि कशी प्राइस आहे. तर मी खोलून दाखवते तुम्हाला. खूप मस्त आलेली आहे आणि खूप छान हिचा पल्लू सुद्धा खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. नेसल्यावरती खूप सुंदर दिसते आणि काठ हिचा पूर्ण रेड कलर मध्ये आहे आणि याच्यावरती छान बुट्टी सुद्धा केलेली आहे, त्यामुळे याचा लुक अजूनच छान वाटतोय. एक नंबर साडी आहे, अगदी चापून चुपून बसणारी साडी आहे. मला तर पर्सनली खूप आवडलेली आहे. तुम्ही बघू शकता याची फिनिशिंग सुद्धा खूप छान केलेली आहे आणि साड्यांवरती सर्व पूर्ण साडीवरती असे बुटीचे वर्क केलेले आहे, त्यामुळे याचा लुक अजूनच छान दिसतोय. आणि पाचशेच्या आत साडी आहे म्हटलं तर अजून काय पाहिजे. पाचशेच्या प्राइसनुसार क्वालिटीची खूप छान आलेली आहे आणि एकदम कम्फर्टेबल सुद्धा वाटते आणि एकदम चापून चोपून बसणारी साडी आहे. ह्या सर्व साड्यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिकडे नक्की जाऊन चेकआउट करू शकता. तर ही साडीचा ब्लाऊज सुद्धा याच्यामध्ये आलेला आहे. आता जवळच मकर संक्रांत आहे म्हटलं आपण ब्लॅक साडी तर ही मॅन्डेटरी असते, सो ही याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करायला काहीच हरकत नाही, कारण की खूप सुंदर आणि छान वर्क केलेला आहे. तुम्ही बघू शकता हा रेड कलरचा ब्लाऊज दिलेला आहे, म्हणजे आपल्याला ब्लाऊज सुद्धा बाहेरून घेण्याची काही गरज नाही आणि ब्लाऊजही छान अशी बुटी वर्क केलेला आहे आणि छान काठ सुद्धा आहे, त्यामुळे याचा ब्लाऊज वरती आपण ही साडी वेअर केलं अजूनच सुंदर दिसणार आहे. पदराला अशी छान प्रकारे वर्क सुद्धा केलेला आहे आणि अशी घेतलेली आहे, त्यामुळे पदराचा लुक सुद्धा अजून छान दिसतोय. तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटते साडी. ही पण खूप सुंदर आहे साडी. हिच्यावरती पूर्ण सिल्वर वर्क केलेला आहे, ब्लॅक आणि सिल्वर कॉम्बिनेशन आहे आणि हिचं कॉटन सिल्क मध्ये आहे, सिल्वर वर्क केलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे. हिची पण पाचशेच्या आत साडी आहे.
खूप छान आहे. याची पूर्ण ब्लॅक आणि सिल्वर मध्ये आहे. याच्यावरती तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी सुद्धा वेअर केल्यावर सुंदर वाटणार आहे साडी. मी साईडला नंतर वेअर केलं तुम्हाला इथे दिसेलच की साडी ऍक्च्युअल मध्ये कशी दिसते. खूप सुंदर वाटते साडी. सिल्वर वर्क केल्यामुळे एकदम ट्रेंडिंग मध्ये याचा लुक जाणार आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला काटापदराची साडी नको असेल तर तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करू शकता. याची सुद्धा लिंक्स मी सर्वांच्या लिंक्स या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. आणि हिचा पल्लू तर एवढा सुंदर आहे, खूप सुंदर आहे बघा, खूप छान आहे. एकदम सिल्क मध्ये आहे. ही सुद्धा साडी एकदम चापून चुपून बसणारी आहे. तुम्हाला सर्व साडींवरती अशी वर्क सुद्धा केलेलं मिळणार आहे. सो मुळे अजिबात टेन्शन घ्यायची काही गरज गरज नाही, कारण की <clears throat> काहींना असं वाटतं की साडीवर जे दिसतं ते तेवढं पुरतच असतं, पण ही साडीवरती पूर्ण साईडला वर्क केलेला आहे आणि पूर्ण भरलेली साडी आहे. आणि ब्लाऊज बघू शकता, तुम्हाला हा ब्लाऊज मिळणार आहे, ब्लॅक कलरचा ब्लाऊज मिळणार आहे आणि त्याला सुंदर अशी काठाची सुद्धा डिझाईन दिलेली आहे. त्यामुळे तुम्हाला ब्लाऊज सुद्धा बाहेरून घेण्याची अजिबात गरज नाहीये, कारण की याच्यात ब्लाऊज अटॅच आहे. आणि संक्रांतीमध्ये साड्या घालणं हे फार महत्वाचं आहे, कारण की आपला वर्षातला पहिला सण आहे, त्यामुळे आपण साडी घालूनच सेलिब्रेट करतो. त्यामुळे आणि संक्रांतीमध्ये काळी साडी घालण्याचं फार महत्व आहे. त्यामुळे ह्या साड्या खरंच खूप छान सुद्धा दिसतात आणि अं घालायलाही खूप सुंदर दिसतात. आणि आपण कधीतरीच काळी साडी घालतो, नेहमी नेहमी काही घालत नाही, त्यामुळे एकतरी साडी आपल्याकडे असायलाच पाहिजे. आणि वर्षाचा नवीन सण असल्यामुळे आपण नवीन साडी तर घेतोच. तर यापैकी खूप सुंदर साड्या आहेत. ही पण साडी खूप सुंदर आहे. याची प्राइस मी वरती मेन्शन करेलच, म्हणजे तुम्हाला आयडिया येऊन जाईल की किती छान साडी आहे. आणि साईडला सुद्धा मी माझी मी नेसलेली असेल तर तुम्हाला त्याचा व्हिडिओ सुद्धा अटॅच करेल. दुसरी साडी बघूयात. सुंदर आहे साडी, मी तुम्हाला खोलून दाखवते. ऍक्च्युअली नाही, एक नेट मध्ये आहे पण दिसते, म्हणजे फॅशनेबल आहे, पार्टी वेअर टाईप आहे. सो पार्टी वेअर आहे तो बघा. याचा ब्लाऊज सुद्धा आहे, पण तुम्हाला थोडी ट्रान्सपरंट आहे, ज्याला म्हणजे जे घालत नाही, ज्यांना आवडत नाही सो त्यांनी नका घेऊ, पण हे खूप सुंदर आहे, दिसायलाही सुंदर वाटते बघा. नेट टाईप साडी आहे, पण घातल्यावरती का सुंदर वाटते. तुम्ही हिला जर पिनअप छान केलं तर ती पण छान दिसते.
मिरर वर्क आणि रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे. आणि साईडला तुम्ही इथे बघू शकता, इथे पण छान पदराला छान डिझाईन सुद्धा केलेली आहे. तिचा फोटो सुद्धा मी वरती मेन्शन करेल, मग तुम्हाला आयडिया येईल कशी आहे ते. ही पण चापून चुपून बसते, तसं काही प्रॉब्लेम नाहीये, पण थोडीशी ट्रान्सपरंट असल्यामुळे थोडंसं मला रिस्क वाटते. सो तुम्ही ही हिला बघू शकता, तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की घ्या. पण अशी छान आहे, घातल्यावरती पार्टी टाईप लुक येतो. जर तुम्हाला असेल तर तुम्ही ती ट्राय करू शकता. त्यानंतर चौथी साडी आहे ही, जी पैठणी टाय पैठणीमध्ये आहे. बघू शकता, खूप सुंदर आहे ही पण साडी. पूर्ण साडीवरती असे सर्कल मध्ये तुम्हाला वर्क दिलेला आहे आणि पैठणी असल्यामुळे तुम्हाला हिला बघूनच समजेल की पैठणी आहे. हिची प्राइस सुद्धा वरती मी मेन्शन करेल. आणि हा छान पल ब्लाऊज पीस आहे, खूप मोठा भला मोठा ब्लाऊज पीस आहे. सो कोणालाही होऊन जाईल. खूप सुंदर आहेत आणि सर्वांच्या प्राइस तुम्हाला सांगितलेच आहे. सर्व साड्या पाचशेच्या आतमध्ये आहेत, तर अजिबात घाबरायचं काम नाहीये की खूप महाग आहेत म्हणून. आणि ही पण साडी एवढी सुंदर आहे आणि एवढी सिल्क आहे, जशी तुम्ही तिला नेसाल तशी ती नेसलं जाईल आणि एकदम चापून चुपून बसणारी आहे. आणि घातल्यावरती तर विचारूच नका, खूप सुंदर दिसते. आणि तुम्हाला इथे बघू शकता हे पूर्ण पैठणीचं इथे वर्क दिलेलं आहे, प्रिंटेड आहे. सो हे निघायचं सुद्धा का गरज नाहीये, पूर्ण पल्लूवरती आहे. आणि तुम्ही इथे छानपैकी साडी वेअर करून याच्यावर ऑक्सिडाइज ज्वेलरी सुद्धा वेअर करू शकता, त्यामुळे तुमचा एकदम छान लुक या संक्रांतीला क्रिएट होऊन जातो. तर अशी साडी एखादी तरी आपल्याकडे असायलाच पाहिजे. सो तुम्ही हिला नक्की एकदा ट्राय करू शकता. आणि अशा बऱ्याच प्रकारच्या साड्या मी मेन्शन सुद्धा करेल, म्हणजे तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही तिकडे जाऊन नक्की चेकआउट करू शकता, हवे असेल तर घेऊ सुद्धा शकता. आणि हिला तर फार सुंदर कलर आहे, एकदम ब्लॅक आणि सिल्वर मध्ये हिचं वर्क केलेलं आहे, ब्लॅक आणि सिल्वर मध्ये, आणि घातल्यावरती एवढी सुंदर दिसते. आणि एकदम मेकअप वगैरे केला तर लुक तर काय वेगळाच येणार आहे, पण ही सध्या बिना मेकअपची सुद्धा एवढी सुंदर वाटते, तुम्ही बघ, तुम्हाला तर दिसतच असेल. खूप शाईन सुद्धा करते आणि घातल्यावरती पण छान दिसते. आणि ह्या सर्वांच्या लिंक्स ह्या तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहेत, तुम्ही तिकडे जाऊन नक्की चेकआउट करा. आणि सर्वांच्या लिंक सुद्धा आहेत. I hope तुम्हाला सगळ्या साड्या आवडल्या असतील आणि आवडल्या असतील तर तुम्ही नक्की एकदा डिस्क्रिप्शन चेक करा, तिकडे जाऊन ह्या सर्व साड्यांचे लिंक्स या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत. जर तुम्हाला कुठलीही साडी जर हवी असेल तर तिकडे जाऊन नक्की चेकआउट करा. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि सर्व साड्या आवडल्या असतील. कुठली साडी तुम्ही परचेस करणार आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हसत राहा.